बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक धक्कादायक बातमी आपण नाशिकच्या येवला तालुक्यातील कातरणी येथून पाहत आहोत. कांद्यावर औषध फवारणी करताना ब्लोअर मशीनच्या पंख्यात महिलेचे केस अडकून भीषण अपघात झाला असून या अपघातात कातरणी येथील तरुण महिला शेतकरी माधुरी दीपक सोनवणे या महिलेचे डोके पंख्यात अडकून महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. दुपारच्या सुमारास कांद्यावर औषध फवारणी करत असताना सदर महिला ही मशीनच्या टाकीमध्ये पाणी भरत असताना महिलेचे केस या पंख्यामध्ये अडकले आणि हा दुर्दैवी अपघात झाला. सुरुवातीला घरच्यांनी, नातेवाईकांनी या महिलेला मनमाड येथे रुग्णालयात नेले होते. मात्र तेथून या महिलेला पुढील उपचारासाठी व पुढील कारवाईसाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे आणण्यात आले. त्यानंतर येथील डॉक्टरांनी तपासणी करून महिलेला मृत घोषित केले. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून आता या अल्पभूधारक महिला शेतकऱ्याला शासनानं तिच्या कुटुंबाला मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.